अधूनमधून विजांसह पाऊस. होय मित्रांनो, 4 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्राच्या अनेक भागात ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सावध राहा. आणि हो, अशा अचूक आणि वेळेवरच्या हवामानाच्या बातम्या सर्वप्रथम मिळवण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक क्लिक हवामानाच्या प्रत्येक बदलाची वेळेवर माहिती तुम्हाला देईन. मी तुमची वाट पाहतोय, सबस्क्राईब करा. ज्या ज्या मित्रांनी सबस्क्राईब केलं त्यांचं मनापासून आभार आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांना सुद्धा सबस्क्राईब करण्याची कळकळीची विनंती, कारण हा चॅनल खास तुमच्यासाठी तयार केलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई सिटीमध्ये 4 नोव्हेंबरला कधी कधी हलका ते मध्यम पाऊस आणि काही ठिकाणी वीज टोळ्यांबरोबर थंडगार ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. दिवसातील तापमान साधारण 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर किमान तापमान 24 ते 26 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो, त्यामुळे सावधगिरीने बाहेर पडावे. मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाळी ढगाळ स्थिती अपेक्षित आहे. काही ठिकाणी थंडगार वारे व विजांसहित पाऊस येऊ शकतो. दिवसभर तापमान साधारण 29 ते 31 डिग्री सेल्सिअस, तर रात्रीचे किमान तापमान 24 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम पावसाची संधी आणि वाऱ्याचे गतीदार थेंब अपेक्षित आहे. समुद्र किनाऱ्याजवळ ढगाळ आणि शहारेदार पावसाचा धोका जास्त आहे. दिवसाचे जास्तीत जास्त तापमान 29 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर किमान तापमान 23 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा गेस्टी स्वरूपाचा 30 ते 40 किलोमीटर प्रति हवस वेगाने वाहण्याची शक्यता. ठाणे जिल्ह्यातही हलका ते मध्यम पाऊस व काही ठिकाणी शोल्यांसह ढगाळ हवामान दिसून येईल. दिवसाचे उच्च तापमान साधारण 30 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर किमान तापमान 24 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान. या भागात वारा जोरात वाहू शकतो, त्यामुळे सावधगिरी बाळगा. रायगड जिल्ह्यात समुद्रकिनारी भागात मध्यम पावसाची शक्यता. अंतर्गत भागात कधी कधी हलका पाऊस दिसू शकतो. दिवसभराचे तापमान 29 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर रात्रीचे किमान तापमान 23 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा हलक्या स्वरूपाचा आणि कधी कधी गेस्टी स्वरूपाचा येण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रात्री आणि सकाळी किनारपट्टीजवळ ढगाळ राहून मध्यम पावसाच्या स्वरूपात काही ठिकाणी मध्यम पाऊस शक्य आहे. दिवसभरातील तापमान सुमारे 29 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर किमान तापमान 24 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. समुद्रकाठच्या भागात वाऱ्याचे 30 किलोमीटर प्रति हवस पर्यंत झोके संभवतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यम ते तडको पाऊस, काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसू शकते. काही ठिकाणी वीज ठिणग्यांसह वादळाची शक्यता आहे. या ठिकाणी 28 ते 30 डिग्री सेल्सिअस ते कमाल तापमान, तर किमान तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. समुद्राजवळील भाग विशेषतः काळजी घेण्यासारखे आहे. धुळे जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस ढगाळ, त्यामुळे थंडीत थोडी वाढ दिसू शकते. दुपारचे तापमान साधारण 24 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर रात्रीचे तापमान 20 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वेळोवेळी गरमीतून सडाकेदार थंडावा आणि वीज ढगांसह तडाखा येऊ शकतो. वाऱ्याचे झोके 30 ते 40 किलोमीटर प्रति हवस वेगाने वाहू शकतात, त्यामुळे उघड्यावर काम करत असताना सावधगिरी बाळगा. नंदुरबारमध्ये 4 नोव्हेंबरला हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी वादळी ढगांबरोबर विजांचा गरज असा अंदाज आहे. दिवसाचे तापमान सुमारे 22 ते 29 डिग्री सेल्सिअस, तर रात्रीचे किमान तापमान 20 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. IMDने काही ठिकाणी पावसाबरोबर 30 ते 40 किलोमीटर प्रति हवस वेगाने तुफानी वाऱ्याच्या झोक्यांची शक्यता नोंदवली आहे. जळगाव जिल्ह्यात 4 नोव्हेंबरला हलका ते मध्यम पाऊस, गरजांसह वादळे येण्याची शक्यता आहे. दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान 23 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान जाईल, तर कमीत कमी तापमान 21 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांबरोबर तडाखा आणि गारवा जाणवेल. प्रवासी शेतकरी यांनी पावसाची तयारी ठेवावी. नाशिक जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला सामान्यपणे ढगाळ हवामान असून काही ठिकाणी हलका पाऊस, लाईट रेन येण्याची शक्यता आहे. IMDच्या शहरस्तरीय अहवालानुसार दिनोत्तम 21-28 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति हवस वेगाने वाहू शकतो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला ढगाळ हवामान व काही ठिकाणी हलका पाऊस, थंडावा अपेक्षित आहेत. शहरस्तरीय नोंदीनुसार दिवसाचे तापमान सुमारे 23 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर रात्रीचे किमान तापमान 21 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. काही भागात पावसासोबत वाऱ्याचे झोके आणि विजांचा आवाज होऊ शकतो. विशेषतः उघड्या जागी काम करणाऱ्यांनी खबरदारी घ्यावी. पुणे जिल्ह्यात 4 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आणि विजांसह तडाखा येण्याची शक्यता आहे. दिवसभरातील तापमान 23 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तो 20 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान रात्रीचे तापमान राहील. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. सातारा जिल्ह्यात 4 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण व वेळोवेळी पाऊस आणि तडाख्यांसह ढग दिसू शकतात. दिवसभराचे तापमान अंदाजे 22 ते 28 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर किमान तापमान 19 ते 21 डिग्री सेल्सिअसपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. काही भागात वारा गडगडाटासह आणि झोक्यांसह येऊ शकतो. सांगली जिल्ह्यातील हवामान 4 नोव्हेंबरला ढगाळ व हलका मध्यम पाऊस आणि या ठिकाणी IMDच्या स्थानिक अंदाजानुसार दिवसातील कमाल तापमान 23 ते 28 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर रात्रीचे किमान तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअस इतके राहू शकते. काही वेळात थंडी अधिक जाणवेल, कारण पावसापूर्वी वातावरण गार होण्याची शक्यता आहे. सोलापूरमध्ये या ठिकाणी 4 नोव्हेंबरला मध्यम ते काही ठिकाणी जास्त पाऊस व विजांचा तडाखा येण्याची शक्यता आहे. दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान 26 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर किमान तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसपर्यंत कमी होऊ शकते. वारा काही वेळा झोक्यांसह गती वाढू शकतो, त्यामुळे वाहतूक व बाहेरील काम करताना काळजी घ्यावी. या भागासाठी IMD कडून येलो अलर्टचाही उल्लेख आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला ढगाळ परिसर व वेळोवेळी पाऊस किंवा तडाख्यांची स्थिती अपेक्षित आहे. दिवसातील तापमान अंदाजे 22 ते 27 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर रात्रीचे किमान तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअसपर्यंत कमी होऊ शकते.
वारा हा गडगडाटसह काही झोक्यात येऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण व काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस येऊ शकतो. दिवसभराचे तापमान अंदाजे 22 ते 29 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर किमान तापमान 18 ते 22 डिग्री सेल्सिअस पर्यंत कमी होऊ शकते. या ठिकाणी 25 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वारे वाहू शकतात. जालना जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला वेळोवेळी हलका पाऊस व काही ठिकाणी गरजांसह ढगाळ स्थिती अपेक्षित आहेत. दिवसभराचे कमीत कमी तापमान 18 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर जास्तीत जास्त तापमान 30 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वाहू शकतो. बीड जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरणासोबत काही भागात हलका ते मध्यम पाऊस, वातावरण थंड होण्याची शक्यता आहे. दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान हे 22 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर कमीत कमी तापमान 19 डिग्री सेल्सिअस पर्यंत कमी होऊ शकते. या ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वारे वाहू शकतात. परभणी जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला हलका ते मध्यम पाऊस आणि काही ठिकाणी ढगाळ हवामान अपेक्षित आहे. काही ठिकाणी वीज ठिणग्यासह तडाखा दिसू शकतो. दिवसभरातील तापमान हे 21 ते 29 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. या ठिकाणी 25 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वारे वाहू शकतात. धाराशिव जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला ढगाळ आणि काही ठिकाणी हलका पाऊस, थंडगार परिस्थिती अपेक्षित आहे. दिवसभरातील तापमान 22 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. या ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वारे वाहण्याची शक्यता. लातूरमध्ये 4 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण, थोडा बहुतेक हलका पाऊस आणि विजांच्या काही क्षणिक तडाख्यांसह स्थिती येऊ शकते. दिवसभराचे तापमान अंदाजे 23 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर रात्रीचे तापमान 19 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता. या ठिकाणचा वारा हा 25 ते 40 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहू शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला काही ठिकाणी हलका पाऊस आणि ढगाळ आकाश दिसण्याची शक्यता आहे. दिवसभरातील तापमान अंदाजे 22 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 19 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. याच ठिकाणी विजांबरोबर काही ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वाऱ्याचे झोके येऊ शकतात. हिंगोलीमध्ये 4 नोव्हेंबरला ढगाळपणा आणि स्थानिक ठिकाणी हलका पाऊस, या ठिकाणी ढगाळतेपणा राहू शकतो. दिवसभरातील तापमान अंदाजे 22 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा काही वेळा झोक्यांसह 25 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. त्यामुळे उघड्यावर काम करणाऱ्यांनी खबरदारी घ्यावी. वाशिम जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला सामान्यतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका पाऊस येऊ शकतो. दिवसभराचे तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस पर्यंत जास्तीत जास्त जाऊ शकते, तर रात्रीचे किमान तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअस पर्यंत कमी होऊ शकते. रात्री आणि सकाळी हलका गारवा जाणवेल, परंतु खरी थंडी जास्त नसेल. अकोला जिल्ह्यामध्ये IMDच्या स्थानिक अंदाजात 4 नोव्हेंबरसाठी काही प्रमाणात ढगाळ वातावरण व काही ठिकाणी हलका पाऊस नोंदवला गेला आहे. ठिकठिकाणी थंडगार ढग आणि तडाखे शक्य आहेत. दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 34 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 23 ते 24 डिग्री सेल्सिअस पर्यंत कमी होऊ शकते. या ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वारा वाहू शकतो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला ढगाळ हवामान व काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस येण्याची शक्यता आहे. दिवसभरातील तापमान 30 ते 31 डिग्री सेल्सिअस पर्यंत जास्तीत जास्त जाऊ शकते, तर कमीत कमी तापमान 22 ते 23 डिग्री सेल्सिअस पर्यंत कमी होऊ शकते. रात्री वातावरण थोडे गार वाटेल, परंतु अतिशय थंडी नसणार आहे. वेळोवेळी मध्यम झोके 25 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहू शकतो. अमरावती जिल्ह्यामध्ये IMDच्या विदर्भ विभागीय जिल्हा अंदाजानुसार या जिल्ह्यात काही भागात हलका ते मध्यम पावसाच्या तडाख्यांची संधी दिसून येते. पावसाची शक्यता सार्वत्रिक नाही, परंतु काही ठिकाणी नोंदवली आहे.
या ठिकाणचे जास्तीत जास्त तापमान 29 ते 33 डिग्री सेल्सिअसपर्यंत जाईल, तर कमीत कमी तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसपर्यंत कमी होईल. रात्री थोडा गारवा जाणवेल, तरीही रात्री तापमान सामान्यपेक्षा फार कमी नसेल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये IMDच्या विदर्भ फॉरकास्टमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस, थंडगार ढग येण्याची शक्यता नमूद आहे. स्थानिक बदल अपेक्षित आहेत. या ठिकाणी दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान 29 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 21 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. रात्री आणि सकाळी थोडा गारवा जाणवेल, परंतु गंभीर थंडी स्वरूपात होणार नाही. वर्धा जिल्ह्यामध्ये 4 नोव्हेंबरला सामान्यतः भागवाट ढगाळ आणि काही ठिकाणी अल्पकालीन हलका पाऊस किंवा स्थानिक आयसोलेटेड पावसाची शक्यता आहे. दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 23 डिग्री सेल्सिअस एवढे असू शकते. रात्री आणि सकाळी थोडा गारवा जाणवेल, मात्र तो गंभीर थंडी होणार नाही. वारा मध्यम झोके या ठिकाणी 25 ते 40 किलोमीटर प्रति हवस वेगाने वाहण्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये IMDच्या नागपूर विभागीय अहवालानुसार नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस व स्थानिक गरजा तडाख्यांची शक्यता नोंदवली आहे. या ठिकाणचे जास्तीत जास्त तापमान 29 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. रात्री आणि सकाळी थोडा गारवा जाणवेल, पण फार तीव्र थंडी असणार नाही. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये IMDच्या नोंदीप्रमाणे ढगाळ वातावरण व काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस अपेक्षित आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त तापमान 28 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. या ठिकाणी पावसाच्या आधी थोडा गारवा जाणवेल, मोठी थंडी अपेक्षित नाही. काही वेळा वारे हे 30 ते 35 किलोमीटर ते 45 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतात, त्यामुळे सावधगिरी ठेवा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ठिणग्यांसह स्थानिक पावसाची शक्यता आहे. IMDच्या अहवालात असे दर्शवले आहे. संपूर्ण जिल्हा सार्वत्रिक पावसाचा प्रदेशात नाही, परंतु या ठिकाणी काही ठिकाणी असा पाऊस पडू शकतो. दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान 29 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. रात्री थोडासा गारवा, पण तापमान जास्त खाली येणार नाही. वारा हे 25 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वाहू शकतो, यापेक्षाही जास्त वेगाने काही वेळा वाहू शकतो. भंडारा जिल्ह्यामध्ये IMD BLF आणि विभागीय अंदाजानुसार भंडारा जिल्ह्यात 4 नोव्हेंबरला काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस नोंदवला गेला आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त तापमान 30 ते 31 डिग्री, तर कमीत कमी तापमान 22 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वारा देखील राहील. गोंदिया जिल्ह्यामध्ये IMDच्या अहवालानुसार काही ठिकाणी स्थानिक पावसाच्या घटना व ठिणग्यांच्या संबंधित तडाख्यांची शक्यता आहे. दिवसभरातील तापमान 29 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. रात्री थोडा गारवा जाणवेल, परंतु गंभीर थंडी अपेक्षित नाही. काही वेळा झोक्यांसह 30 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वारा वाहू शकतो.